अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये इचलकरंजीसह सर्व महापालिकांवरती भाजप महायुतीची सत्ता येणार आहे, असे प्रतिपादन मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. ते महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथील भाजप कार्यालयाला भेट देत इच्छुकांशी संवाद साधताना बोलत होते. पुढे बोलताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले म्हणाले, भारतीय जनता पार्टी हा पक्ष कार्यकर्त्यांच्या कामाची दखल घेणारा पक्ष आहे. जरी नगरसेवक पदासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देता आली नाही तरी प्रत्येक कार्यकर्त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांचे पुनर्वसन करण्याचा प्रयत्न नक्कीच असणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी नाराज न होता भारतीय जनता पार्टीचा किंबहुना महायुतीचा भगवा इचलकरंजी महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी सज्ज राहणे गरजेचे आहे. आम्ही महायुतीतील मित्रपक्षांचा नक्कीच विचार करणार असून मित्रपक्षाने देखील जागांचा हट्ट सोडणे गरजेचे असून ज्यांचे जिथे उमेदवार निवडून येतील त्या जागा निश्चित त्यांना सोडण्याचा आमचा मानस आहे. प्रारंभी त्यांनी शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज व शंभूतीर्थावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली इचलकरंजीची आता महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि भारतीय जनता पार्टीकडनं प्रभारी म्हणून मला या निवडणुकी मध्ये म्हणजे देखरेखीसाठी म्हणा किंवा इथं जे काही पक्ष म्हणून जे काही निवडणूक लढण्यासाठी करायचे मला पक्षानं नेमलेलं आहे, जबाबदारी दिलेली आहे. त्याची आज बैठक आपली होती आहे. आपले इंटरव्ह्यू सुद्धा गेले दोन दिवस भाजपचे आमचे उमेदवार जे इच्छुक आहेत त्यांचे प्रभाग वाईज जे आहेत ते चालू आहेत आणि आपण सगळ्यांनी बघितले की फार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीकडं उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागितले. तब्बल तब्बल पासष्ट जागांसाठी चारशे एकोणतीस लोकांनी भाजपकडं उमेदवारी मागितली आहे. शेवटी उमेदवार सगळे तर काय आपण अधिकृत करू शकत नाही, त्यामुळं माझी सगळ्यांना म्हणजे आपल्या माध्यमातून पण सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना उमेदवारी पक्षाकडनं दिली जाईल आज आपल्या पक्षाच्या पक्ष बरोबर राहावं, भाजप बरोबर राहावं. आज जरी आपल्याला समजा आम्हाला संधी सगळ्यांना देता आली नाही तरी पुढं नक्कीच भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की कार्यकर्त्याचं किंवा ज्यांनी काम केलंय त्यांची जाणीव ठेवणारा हा पक्ष आणि या पक्षाचं नेतृत्व आहे. तेव्हा आज जरी संधी सगळ्यांना देता येत नसली तरी पुढं तिथं त्यांनी उमेदवारी मागावी, म्हणजे जिथं खरंच त्यांचा उमेदवार आपल्याला माहित आहे किंवा निवडून येणार आहे तिथं त्या पक्षाची ताकद आहे किंवा तिथला उमेदवार त्या पक्षाचा नक्कीच तेवढ्या ताकदीचा आहे जो निवडून येऊ शकतो, लोकांमध्ये.
म्हणजे मतदारांमध्ये त्या उमेदवारावर पाठिंबा आहे, अशा ठिकाणी मित्र पक्षांनी पण उमेदवाऱ्या मागाव्यात. म्हणजे मग कुठेही ओढाताण जी होती किंवा फार काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना तुटस तोपर्यंत आणू नये असं माझं आहे. आणि युतीमध्ये आपण सगळेजण आहे, राज्यामध्ये युतीमध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून काम करायचं पुढे सुद्धा. त्या पद्धतीनं आमची चर्चा म्हणजे सर्व नेते मंडळींची.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.